हे हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, 7 वाजलेले आहेत आणि इथं चालला माझा स्वयंपाक. तर मी तुम्हाला दाखवते. असंच नॉर्मली छोटासा व्लॉग शूट करत आहे आणि त्याचबरोबर एक रेसिपी पण शेअर करणार आहे तुमच्यासोबत. रेसिपी म्हणजे मला एक कमेंट आली होती ताईंची, तर अद्रक लसूणची पेस्ट टिकण्यासाठी काय करता तुम्ही? तर ती अद्रक लसूणची पेस्ट कशी बनवते मी, तर ती 2 आठवडे छान अशी टिकते. तर डब्याच्या वेळेस घाईघाई होत नाही, झटपट होतं सकाळी सकाळी, कारण की खूप गडबड असते डब्याची वेळेस आणि मुली असतात, मुलींच्या वेण्या वगैरे घालायच्या असतात. तर त्यासाठीच अशी झटपट अशी अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवते, म्हणजे जेणेकरून पटकन काढली फ्रीजमधून पटकन टाकले जाते. तर सकाळी सकाळी असं कुटायचं, टेचत बसायचं झंझट नसतं. तर त्यासाठीच अशी रेसिपी मी शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आता संध्याकाळचं एक रुटीन आहे, ते पण सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघत राहा व्लॉग, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग दाखवते मी तुम्हाला काय काय बनवत आहे मी.
तर अद्रक लसूणची पेस्ट करण्यासाठी सुरुवातीला अद्रक घ्यायचा आहे, यांचे असे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी, म्हणजे जेणेकरून थोडा वेळ आपल्याला भिजत घालून ठेवायचे आहे, ज्याच्यावरची जी माती वगैरे आहे तर ती निघून जाईल. तर पाणी टाकून असं मी थोडा वेळ भिजत घालून ठेवणार आहे. तर आता इथं अद्रक भिजतंय तोपर्यंत आपल्याला लसूण छान असं निवडून घ्यायचं आहे. तर बघू शकताय जवळपास इथं मी पावशेर असं लसूण घेतलेला आहे. तर इथे बघू शकताय लसूण छान स्वच्छ करून घेतलेला आहे, त्याच्या पाकळ्या बघू शकताय छान अशा क्लीन करून घेतल्या आहे. आणि लसूण आता साईडला ठेवून आपल्याला जे अद्रक भिजत घालून ठेवलं होतं ते छान असं स्वच्छ चोळून घ्यायचं आहे. त्याच्यावरची जी घाण माती वगैरे असेल ती सर्व क्लीन करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अद्रकचं जे वरची जी साल असते ती हलक्या हाताने आपल्याला सर्व अशी काढून घ्यायची आहे. तर बघू शकताय मी हलक्या हाताने सर्व, जास्त अद्रक काढायचं नाही आपल्याला, तर हलक्या हाताने वरची साल काढून घ्यायची. जेव्हा अद्रक भिजून जातं ते साल जी आहे ती आपोआप लवकर निघते. तर बघू शकताय अशा प्रकारे सर्व अद्रक आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. तर इथे अद्रक आणि लसूण छान असा स्वच्छ करून निवडून घेतलेला आहे. आणि बघू शकता इथे थोड्याशा मिरच्या आपल्याला त्यामध्ये फ्लेवरसाठी नॉर्मली ॲड करायच्या आहेत आणि सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुरुवातीला अद्रक आधी टाकून घ्यायचं आहे, कारण की अद्रक थोडंसं हार्ड असतं आणि लसूण कसं होता त्याच्यात थोडंसं पाणी मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे काय होतं तर पटकन ग्राइंड होतो. तर त्यासाठी सुरुवातीला मी अद्रक आणि हिरव्या मिरच्या आता ग्राइंड करून घेणार आहे. तर अद्रक आणि हिरव्या मिरच्या आता मिक्सरच्या भांड्यात टाकून दिलेल्या आहे आणि ह्या छान अशा आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे.
तर आता इथे तुम्ही बघू शकताय थोडंसं छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच टायमिंगला आता याच्यामध्ये त्या लसणाच्या पाकळ्या स्वच्छ करून ठेवलेल्या होत्या, तर त्या सर्व सर्व लसणाच्या पाकळ्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायच्या आहे. तर अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला टिकण्यासाठी यामध्ये मी थोडंसं व्हिनेगर ॲड करणार आहे. तर बघू शकताय व्हाईट व्हिनेगर आहे, घरामध्ये प्रत्येकांच्या अवेलेबल असतंच. तर हे व्हिनेगर आता मी 2 चमचे ॲड करणार आहे. तर हे टाकल्यामुळे टिकते सुद्धा अद्रक लसूणची पेस्ट. आणि जे बाहेरचे तुम्ही कधी आणलेले असतील पाऊच वगैरे, तर सेम तशाच पद्धतीने आपलं जे अद्रक लसूणची पेस्ट आहे तशीच बनणार आहे. तर आता हे सर्व ग्राइंड करून घेणार आहे. तर इथे बघू शकता अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती आपली ग्राइंड करून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशी ग्राइंड झालेली आहे. आणि आता ही एखादं तुमच्याकडे जर एखादं कंटेनर असेल सील बंद वगैरे, किंवा असं काचेचं जॅमची बॉटल वगैरे असेल किंवा एखादी काचेची दुसरी बॉटल असेल, तर त्यामध्ये असं भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आता आरामशीर 2 आठवडे जर ती तुमच्या वापरण्यावर आहे, जर तुम्ही व्यवस्थित वापरली तर ती छान राहते, काही होत नाही, खराब होत नाही, काही प्रॉब्लेम होत नाही. तर मी तर करून ठेवत असते, तर तुम्ही करता की नाही करता मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर बघू शकता अशा प्रकारे अद्रक लसूणची पेस्ट आपली तयार झालेली आहे.
मी डाळ भाताचा कुकर लावून दिलेला आहे, कारण की साहेबांना रोज डेली डाळ भात लागतो संध्याकाळी. मग ती डाळ कुठली का असेना, तडक्यावाली असू दे, साधं फिकं येल्लो डाळ असू दे. आणि त्याचबरोबर मी पालकची भाजी करणार आहे. तर पालकची भाजी बघू शकता मी पालक धुवून स्वच्छ ठेवलेला आहे आणि म्हटलं पालक बटाटा करावा, जरा बटाटा छान लागतो, तर क्रिस्पी असा बटाटा करून घेणार आहे. आणि आता हा बटाटा फ्राय झालेला आहे, ते काढून घेते. तर आता बटाटा बघू शकताय मस्त असे फ्राय करून घेतला आहे आणि तो काढून घेतलेला आहे. आणि आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा जिरं असं ॲड करणार आहे आणि त्याचबरोबर कट केलेला कांदा, कट केलेला कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकताय कांदा छान सोनेरी रंगाचा झालेला आहे. आणि आता त्यानंतर जी होममेड आपण अद्रक लसूणची पेस्ट तयार केली होती तर ती थोडीशी आपण ॲड करणार आहोत. बघू शकता अद्रक लसूण पेस्ट मी थोडीशी ॲड केली आहे आणि त्यानंतर ती सुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. आणि कांदा पण बघू शकताय छान असा लाल झालेला आहे आणि कांदा अद्रक लसूण लाल झालं का आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कट केलेले टोमॅटो ॲड करून द्यायचे आहे.
आणि टोमॅटोसुद्धा छान असे सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथं बघू शकताय टोमॅटो सॉफ्ट होत आहे आणि इथं मी केले होते त्याच्यासाठी बटाटे असे फ्राय, french fries type आकाराचे. तर मॅडमला बघून थोडंसं हे झालं, तर ती लगेच बघू शकताय लगेच ट्राय करते, तिला खाऊशी वाटले, तिला फार आवडतात french fries, तर त्याच्यामुळे ती बनवते स्वतःसाठी. तिला म्हटलं मला भाजी टाकायची आहे. तर इथं टोमॅटो सॉफ्ट होत आहे. तर इथं बघू शकताय टोमॅटो हलके हलके सॉफ्ट झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये काही थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत, जास्त आपल्याला मसाले ॲड करायचे नाही आहेत. तर मी मोजकेच 2 किंवा 3 असे मसाले ॲड करणार आहे. तर सुरुवातीला मी त्यामध्ये ॲड करणार आहे थोडीशी धना पावडर आणि त्यानंतर आपली लाल पावडर, मिरची पावडर. तर मिरची पावडर ॲड केल्यानंतर त्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद ॲड करायची आहे आणि पुन्हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तर मसाले छान भाजले गेले पाहिजे तरच भाजीला चव येते. तर मसाला 1-2 मिनटं आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तर टमाटरमुळे मसाले जळणार नाहीत. गॅसची फ्लेम मी थोडीशी लोच ठेवली आहे आणि थोडंसं लाईट असं पाणी आपल्याला त्यात ॲड करायचं आहे आणि पुन्हा असं एकजीव करून मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. तर मी अशी करते पालकची भाजी, तुम्ही कशा पद्धतीने करतात नक्की कमेंट करून सांगा. तर काय कधी कधी मुगाची डाळ वगैरे टाकूनसुद्धा आम्ही करतो आणि कधी कधी पालकचीच पराठे असतात. परत यांची वेगळीच आहे, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये एकदा दाखवली होती. तर यांची वेगळ्याच पद्धतीची असते, यांना असली नाही आवडत, तर मम्मी खातात, तर मम्मींना आवडते अशी. तर म्हटलं चला आज खूप दिवसानंतर आज अशी भाजी बनवत आहे. तर बघू शकताय मसाला छान असा परतून झालेला आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे. शकताय मसाला छान परतला गेला आहे आणि ह्याच टायमिंगला आता थोडासा मी त्यात किचन किंग मसाला ॲड करणार आहे. भाजीला अतिशय छान चव येते त्याच्यामुळे आणि तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर बघू शकताय मसाला छान असा लागले गेलेला आहे आणि खाली तर मसाला छान शेकला गेलेला आहे. आता ह्याच टायमिंगला आपल्याला यामध्ये छान असा धुतलेला पालक जो आहे तर तो ॲड करून द्यायचा आहे.
आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय भाजीला आपोआप त्याचंच पाणी सुटतं पालकला, त्याच्यामुळे पालकच्या भाजीमध्ये पाणी शक्यतो ॲड करायची गरज पडत नाही आणि पालक शिजतो पण पटकन. तर आता मी असं एकजीव करून घेतला आहे, बघू शकताय तुम्ही. बघू शकताय पालकमध्ये आपल्याला मीठ घालताना थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, कारण की पालकमध्ये थोडंसं लाईट असं खारचटपणा असतोच, त्याच्यामुळे काय होतं लाईट, तर त्याच्यामुळं थोडंसं मीठ घालताना जरा जपूनच घालावं लागतं, नाहीतर भाजी खारी होते. तर आता बघू शकता एकजीव करून दिलेला आहे आणि पाणी ॲड करायची गरज नाही आहे जास्त आपल्याला, कारण की भाजी मला सुकीच करायची आहे. तर त्यासाठी मी थोडंसं लाईट, जास्त नाही पण थोडंसं लाईट, कारण की ऑलरेडी त्याला पाणी आहेच. आणि ही थोडीशी शिजू देणार आहे आणि त्यानंतरच त्यामध्ये आपले जे फ्राय केलेले बटाटे आहे ते ॲड करूयात. तर थोडंसं झाकण ठेवून थोडं शिजू देऊया.
आता मी माझी सांगणार आहे. थोडं किचन वाटा साफ करते. यावेळेस बॉईल नाही केले मी, करू का?
नाही नाही, काही गरज नाही, आता बॉईल नाही करायचे.
नाही.
सरक घाण सगळी घाण दिली बेसिंगमध्ये ढकलून.
आता मी फ्राईज कापून घेतले, बघू शकता. आणि मी याला काय करते माहिती आहे का, पहिले गॅसवर पातेलं ठेवते, त्यामध्ये बॉईल करायला लागते. म्हणजे अर्धेच बॉईल करते, 70% बॉईल करते, मग नंतर तळते. आज बॉईल नाही करायला लावते, त्यामुळे मम्मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. पप्पा आल्या करणार आहे, पप्पांना पण आवडतं ना.
बॉईल करणार तू आता?
नाही, बॉईल नाही करणार, मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
असेच.
हां, मग त्याला मीठ मसाला टाकून फ्रीजमध्ये ठेवायला मी. म्हणजे पप्पाला आवडतं, पप्पाला कुरकुरीत आवडतं ना. थांबा, यामध्ये काय काय
पप्पांना उशीर झाला. ते नको ना खाऊ.
मम्मी इथं भाजीसाठी बटाटे काढून ठेवले.
किती ना हरामखोर, खरंच किती ना हरामखोर आहे खरंच.
आता मी या सगळ्यांना बॉईल करणार आहे. बॉईल नाही, सॉरी, मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवणार आणि पप्पा आल्यावर पप्पा तळणार आहे. हे मीच तळणार आहे, म्हणजे पप्पाला पण खाऊ आणणार आहे. तेव्हा 2 बटाट्याची केली मी. आता यामध्ये पहिली तर गोष्ट मम्मी कॉर्नफ्लॉवर दे.
खाली
इथं कॉर्नफ्लॉवर भेटलेलं आहे, इथं कॉर्नफ्लॉवर भेटलेलं आहे, आपण कॉर्नफ्लॉवर लावून घेऊ पहिले. हां, आता ही कॉर्नफ्लॉवर आहे. हां, आता हे कॉर्नफ्लॉवर यामध्ये टाकून घेऊ. एकच चम्मच टाकायचं, तुम्हाला वाटलं तर तेवढा चम्मच टाकू शकता, पण एक चम्मच इनफ आहे. हां, आता यामध्ये
श्रेयाला खायचं म्हणजे चांगलं स्वतःला जे आवडतं ना ते वस्तू बनवता येते.
यामध्ये आता टाकायचं आहे मैदा.
मम्मीने काही काम सांगितलं ना ते नाही जमत.
मैदा यामध्ये लाईक लिटल बीट टाकायचं आहे.
काय जरा लिटिल बाईट बाईट
लिटिल बाईट नाही, लिटिल बीट टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं.
थोडंसं हां, थोडंसं ॲड करायचं आहे, जास्त भसभस नाही करायचं.
बसा बसा आम्ही नाही करत.
तुम्ही करता. काल भेळ कशी केली सांगू?
सांग रे किस्सा. हा सांग.
सांगू मी किस्सा. काल श्रेयाने भेळ केली. मी तिला म्हणलं श्रेया फक्त फरसाण घे थोडंसं लाईट आणि त्याच्यामध्ये कांदा मस्त कोथिंबीर मस्त छोटीशी थोडीशी नॉर्मल एक प्लेट भेळ कर. तर बाईने परात भरून भेळ केली. असं डोकं फिरलं माझं. मी तिला म्हणलं आई बाबांना पण देऊ नये म्हणलं, आता दिदीला पण देऊ नये, साक्षी दिदीला.
मग खाल्ली, सगळ्यांनी खाल्ली, वेस्ट नाही गेली, सगळ्या खाऊन झालं, पूर्ण अख्ख्या घराने खाल्ले.
आणि नसती खाल्ली त्यांनी तर.
नसती खाल्ली म्हणजे खाणारच आहे ते. चांगली वस्तू कोण नाही सोडत सांगतो. आता याला मिक्स करून झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडे स्पायसेस टाकायचे आपण.
आणि पसारा
स्पायसेस माहिती आहे का मम्मी तुला काय असतं?
पैसेच नाही बाळा, हा जिथून काढला ना तिथं लगेच ठेवून द्यायचा असतो. हा हा बाळा, हे पण मग असं मम्मी अशी नाही करत. हा जिथं आहे तिथं ठेवत जा जरासं. हा अशी स्वच्छतेत कामं करायची कधी पण.
मसाले का डब्बा
हा तो मसाला डब्याला हात नको लावू घाणेरडा.
देखो स्वच्छ होते. मसाला डब्बा, आमचा मसाला डब्बा बघायचा तुम्हाला, सुंदर सुशील रंगीलो मारे ढोलना.
रंगीला.
आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे. पहिले तर मी कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि काय टाकलं का?
मैदा.
हां मैदा टाकलं आणि त्यामध्ये थोडंसं
मास्टर शेफच एक एक. हा
दिसतंय इकडे. आता या सगळ्यांना मिक्स करून घ्यायचं. आपले हे दोन स्वच्छ हात घाण करायसाठी तयार व्हायचे.
मास्टर शेफच आहे. आणि खाली सांडायचं दाखवते किती सांडती.
याला सगळ्यांना मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडे थोडे स्पायसेस आले. आता याला डायरेक्ट डीप फ्राय करायचं, दोनदा फ्राय करायचं. आता हे कच्चे आहे ना, हे पकवले असते तर एकदा फ्राय केलं तर झालं असतं, पण आता याला दोनदा फ्राय करायचं.
आता फ्रीज मध्ये ठेवा आधी त्याला.
आता मिळून बिळून सगळं झालेलं आहे. तर आता याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
चला, हिचं नंतर होईल, आपण आपली भाजी बघूयात. मसाला बघू शकताय, एकच बटाटा तिने कट केला आणि मसाल्याचा डबा जसा तसा तिथंच ठेवलेला आहे. आणि इथं माझे जे फ्राय केलेले ते भाजीसाठी पोटॅटो ते सुद्धा इथं खाऊ राहिली. चल.
पालकची भाजी बनवू, पालकची भाजी.
चला तर आपण पालकची भाजी बघूयात. तर इथं चम्मच गरम झालेला आहे. तर बघू शकताय, मला तर पालक पनीरच वाटू राहिला, पनीरचीच कमी त्याच्यामध्ये फक्त बस.
Going, where are you going? मग पप्पा असं करणार, बटरफ्लाय बटरफ्लाय, मग फिरायचा, मग शिवाय नाही, butterfly butterfly where are you going असं बोलायचं.
हां चालेल, ठेव. तर इथं भाजी बघू शकताय तुम्ही, तर छान अशी शिजलेली आहे मस्त आणि खूप छान अशी ग्रेव्ही त्याची तयार झालेली आहे. तर हॉटेल टाईप आपली मस्त भाजी तयार होणार आहे घरच्या घरी. मस्त हेल्दी खा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. आता आपण यामध्ये काय करणार आहोत, जे फ्राय केलेले बटाटे आहेत ते मी ॲड करून देते. ते बटाटे छान असे मिक्स करून घेते थोडंसं अजून 2-3 मिनटं, कारण बटाटे कच्चे होते, नॉर्मली फ्रायच केलेले होते मी. तर थोडं अजून 2 मिनटं आपण झाकण ठेवून भाजी आणखीच छान शिजू देणार आहोत. तर भाजी तुम्ही बघू शकताय. काय बोल ना आता, बोल की.
काय?
काय म्हणत होती तू आता, कुठलं गाणं म्हणत होती?
मी?
हां,
देख तुम्ही बायको कशी नाची राहिली.
कशी नाचत होती तू?
देख दाखव, देख देख तुम्ही बायको कशी नाची राहिली, कशी गोली राहिली, कशी ढोली राहिली.
चांगला डान्स क्लास होता तो सोडून दिला.
ए माझी 9 दहावी आता.
7:30 वाजून गेले संध्याकाळचे, डाळ भात झालेला आहे आणि साहेब पण अजून आले नाही आहेत. भाजी एकीकडे झाली, डाळीला आता तडका देऊन घेते, भांडे घासून घेते. या साईडचं दार बंद करून ठेवावं लागतं, कारण की कसं होतं मांजर वगैरे येते, दूध पिऊन जाते. आलेली आहे क्लासमधून घरी. काय
भूक लागली, भूक लागली.
हां, चला चला डाळ भात देते. इथं भाजी रेडी झालेली आहे. आता डाळीला तडका देऊन घेते आणि भाजी बघू शकताय तर छान अशी मस्त भाजी झालेली आहे आणि हेल्दी आहे आपल्या घरच्या घरी. चला तर डाळ भाताला तडका देऊन घेते. इथं श्रेयाचे पप्पा आले आहेत, आलेले आहेत साहेब. आज उशीर झाला.
Hello guys, welcome to my channel. I go to father.
आज लवकर सोडलं. फोन आला तर मीच गेले गाऊनवर मग घ्यायला.
का का सोडलं?
डॅडी म्हणलं, डॅडी पण सारखे खालीवर करत होते ना. हा डॅडी आले म्हणजे डॅडी कुठे?
डॅडी आले का?
नाही डॅडी उद्या सकाळी जाणार आहे आणि मम्मीचा रिपोर्ट आज संध्याकाळी भेटणार होता ना, मग संध्याकाळी रिपोर्ट घेतला, मग ते उद्या सकाळी सकाळी जातील आणि मग तसंच ते तिकडं तसंच MHला जातील आणि 2-3 दिवस राहतील.
जाणार आहे का? म्हणजे आहे घरी.
हां 2-3 दिवस राहणार आहेत क्वार्टरला.
चल.
काय काय चाललंय?
जॉग्रफी चांगले मार्क पडले.
जॉग्राफी बाकी सब्जेक्ट
अजून कळालं नाही, पेपर होऊ तरी द्या.
झाले नाही का? कुठले कुठले झाले?
हा
कुठले कुठले झाले पेपर्स?
Geography, English,
English English गेला चांगला?
हां
बघू ना रिझल्टच्या टायमाला.
लँग्वेज झाली.
अंडा आणायचंय वरून.
पण आता पप्पा आलेले, पप्पांसाठी मी आता फ्राईज तळणार आहे आणि पप्पांनी बाहेरून काहीतरी असं चुटूर पुटूर आणलेलं आहे. दाखव रे चुटूर पुटूर.
काय ते? हा
रुपाली तुला चिकन चिकन आहे.
तुम्हाला फिश वाटतं पप्पा.
वडापाव सारखंच वाटतंय मला तुझं.
नाही, सीख कबाब आहे, सीख कबाब म्हणतो त्याला.
हा का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
तुमची पोरगी बघा काय करते.
नाही आवडलं?
तोंड बघ केवढं चवडं होतं. चटोरा जीव आहे चटोरा.
आई मी आता फ्राय करणार आहे. आता मी फ्राय करायला टाकले थोडे थोडे, सेपरेट सेपरेट टाकायचं. असं असं डायरेक्ट गुच्छा करून टाकलं ना ते एकामेकाला चिपकून जातं.
असं कोण शिकवतं का?
मम्मीपेक्षा भारी इंट्रोडक्शन देते मम्मी, माहिती का? असं दाखवून दाखवते ना, मम्मीपेक्षा चांगलंच इंट्रोडक्शन.
दाखव ना ते, दाखव तरी व्यवस्थित.
थांबा, सगळं बघा दिसतंय ते
आता मला इथं डाळीला तडका द्यायचा आहे, चपात्या करायच्या अजून.
एकदम एवढं नको टाकू, कडक होणार नाही श्रेया.
हा बघा ना,
तेवढेच टाकले. I think माझे 3 किंवा 4 राऊंड होणार आहे याच्यामध्ये.
ती डाळ इकडं चल, मला तडका देऊन घेऊ दे, ती भाजी काढून घेऊ.
बोलली वापस बोल चल.
काय वापस बोल, तू काय बोलली
मम्मी मला आता काहीतरी बोलली
माहिती सगळ्यांना, माकड म्हणते मी सगळ्यांना. ते बघ तिथं चमकते बघ, ते बंद कर, बंद कर श्रेया, मोठा होऊन जातो व्हिडिओ. अरे
माहिती का, बॉईल नाही केलं ना बघ अशी चिपकते एकामेकाला.
हा जाऊ दे, गरम गरम तर खायची, कुठं त्यांना जास्त वेळ लावायचा आहे. तुझ्यामुळे सगळा टाइम होतोय मला स्वयंपाकाला.
मम्मी असंच हे कॅमेरा बंद करून बोलली तर.
कशाला बोलल मी, आत्ता बोलल समोर. येडेच ऐकत राहतं नुसते.
अरे ही तरी नॉर्मल ट्यून आहे रे.
मग दाखवू का तुला माझी ट्यून? दाखवू का?
माझी मम्मीची ट्यून, मम्मी असं हे खूप असं डायरेक्ट बापा.
हर माँ की कहानी हो, अपने बच्चों पे ऐसे ही चलाती हो, पण बच्चे नहीं सुधरते, है ना? बघू शकताय बाईचं चालू आहे फ्राईज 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 फ्राईज.
जळून गेले फ्राईज.
हां, पण ही अशी नाही बनवत, तिचं नेहमीची रेसिपी आहे ती वेगळी जरा थोडीशी. इथं मी डाळीला तडका देते आहे आणि इथं यांचं चालू झालं इंग्लिश मूवी. इंग्लिश मूवी का कोणती?
नाही, हिंदी आहे, हिंदी.
हां हां तीच का?
मामला लीगल है.
सभी मामले में आपको
मामला लीगल आहे, ओके. ती बघायची होती. कॉमेडी पिक्चर आहे ना पूर्ण?
वेब सिरीज आहे.
जनाब,
मस्त आहे. तर शिवण्या पण आली क्लासवरून, तर बसली मोबाईल बघत.
अब मेरे पास कहने के लिए कुछ ये बात तो साफ हो गई कि पुलिस ने जानबूझकर मेरे क्लाइंट पर
चला आता आम्ही दोघी करतोय काहीतरी. स्वतःच खा, पप्पाला दे ना, पप्पाला दे की. मीठ टाकलं का?
गवाह है इस बात का 5 लोग मिलकर लूट कर ही नहीं सकते, ये तो डकैती का केस है जनाब।
दाखव एक घास.
जनाब, पुलिस जानबूझकर मेरे डकैत क्लाइंट को लुटेरा बना।
चल पप्पाकडे. तर इथं मी टाकून घेत आहे भाकर. तर मम्मी त्यांना ज्वारीची भाकर लागते, तर आता इथं भाकर टाकून झालेली आहे.
तर मी आता अंडपोळी बनवते शिवण्याला. मीठ टाकून अंडपोळी खाणार आहे मी.
शिवण्याला अंडपोळी द्यायची. हळू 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 हळू. हां, पहिले तवा ठेव तपायला, तवा ठेव, तवा ठेवायचा असतो तपायला पहिले. तेल टाक त्याच्यावर थोडंसं. मेयोनीज आण, तिथं मेयोनीज शेजवान चटणी आण पटकन. चाल. असं नाही फिरवायचं असतं त्याला, व्यवस्थित जरासं काहीतरी चपातीच्या आकाराने व्यवस्थित फिरवायचं. आणि हा काट्याचा चम्मच नसतो घ्यायचा.
टाकू.
कधी शिकशाल, कधी शिकशाल तुम्ही?
तर असा होता आजचा व्लॉग आणि सगळ्यांचे जेवण झालेले आहेत, मुलींनी पण जेवण केलेले आहेत आणि फक्त आता आम्ही दोघंच राहिले आहोत जेवायचे.
तू कान ऊन
आणि शिव म्हणती झोपायचं, कारण की ती थकलेली आहे, दुपारी झोपत नाही स्कूलमधून आल्यानंतर. आता ती ही झोपेल आणि आम्ही पण जेवण करू. आणि असा होता छोटा मोठा, कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मेन म्हणजे अद्रक लसूणची जी पेस्ट होती ती कशी वाटली ती सुद्धा कमेंट्स करून सांगा. आणि नवीन नवीन अशा आयडिया सांगत जा. आम्ही जसं मला जमेल तसं मी ट्राय करायचा प्रयत्न करेल. आणि ज्या गोष्टी जसं की तुम्हाला सांगितलं, ज्या गोष्टी घरामध्ये बनतात त्याच गोष्टी मी जास्त करून शेअर करणार आहे. एक्स्ट्रा वेगळं काही नाही, पण ज्या गोष्टी घरात नेहमी बनतील त्याच गोष्टी आपण शेअर करू. चला तर मग bye bye, good night.
Bye bye, good night.
Good night.
आपण मॉर्निंगला मिळू.
मग नेक्स्ट व्लॉगमध्ये तर आम्ही भेटूया परत पुन्हा एक नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
मम्मी असं नको बोलू, नेक्स्ट ब्लॉगमध्ये बोल, छानशा ब्लॉगमध्ये नको बोलू,
मग छानसे नाही आवडत तुला?
नाही आवडत. मग बोलायचं नेक्स्ट ब्लॉगमध्ये बोल.
नाही मग
तक तक टाटा बाय बाय अलविदा.
ओ असं बोलायचं का? त्याला पोरगी मला शिकवते मम्मी कसं बोलायचं. तर बरोबर चांगलं आहे. तर चला टाटा बाय बाय, अलविदा, bye.
Bye bye, good night.